सांगा, प्रेम नसल तर डोळ्याला पाणी येतंय का? खरंच सांगा, येतंय का? हम्म? आपल्या गावासारखं गाव होतं, गावात एक सावकार राहत होता. त्याला कोणीच नव्हतं, एकटं झालं तो कोणी कोण आलं कोणाला ठाव, व्यापार केला, भरपूर पैसे कमवले महाराज. हे, पंढरपूरची वारी करायचं, वारकरी होतं, माळकरी होतं जरा, हा पंक्ती करायचं सगळं. ते कालांतरानं महाराज ते गेलं ना ते. आता मेल्याच्या नंतर लोक म्हणले एवढी तिची संपत्ती काय करायचं, लावा रे म्हणले डीजे लावा, <laughs> बँड लावला, डीजे लावला, हा हा फुलं आणले सगळीकडे सजवले, सगळ्या वाटण स्मशानापर्यंत रांगोळीन फांगोळीन हेन तेन लगे थाट केला महाराज. तिथं काय कमी आहे? अरे म्हणले हाय न त्याचा पैसा ओढून टाका, काय करायचं आपल्याला. हा सगळं आणलं महाराज. असं काय प्रेत सजवलं म्हणतात, फुलायनं आतरण ते पण सगळंच आणलं. कशा करता? <laughs> ते नेण्याकरता. ज्या वेळेला ते घेऊन चाललेत महाराज त्याला, पण महाराज ते निघाल्यावरती एक जण म्हणला एवढा थाट केला तुम्ही, पण म्हणला कशी प्रेताला शोभाची ना. आता प्रेताला शोभा करायची असती कशाची? त्याला कोणीच नाही ना, शोभा कशाची असते? रडण्याची, रडण्याची. रडणार कोणीच नाही ना म्हणले ते. कुठं त्या प्रेताच्या पुढे रडायला कोण नाही रे. म्हणले एक काम करा, काय सध्या सोयाबीन काय भाव काढायलेत म्हणले, सोयाबीनचा सीझन होत ते काढायचं. हा दहा पाच मावल्या होत्या, त्याला विचारलं काकू तुम्ही सोयाबीन काढायला काय रोजान चाललात? ती म्हणते माय पाचशे रुपये. ते म्हणलं दीड हजार रुपये रोज, एकच घंटा काम आहे. काय काम आहे? <laughs> म्हणले काय नाही रडायची. माय म्हणली <laughs> रडायची दीड हजार रुपये <laughs> एका घंट्याचे. <laughs> पाच सहा जणी आणले की हो, कशाला? रडायला, रडायला. <laughs> हा ते प्रेत असणार निघालं, गल्ली बोळाचा रस्ता होता महाराज, यायला रडू येईन ना कोणाला येईन. झेंडूबामच्या बाटल्या सगळं आणल्या होत्या, डोळ्याला पाणी येईन ना. आता काय संबंध आहे त्या प्रेताचा आणि यायचा?
मोले घातले रे.
हा हा.